Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 16 फेब्रुवारी 2024 रथ सप्तमी मुहूर्त, सूर्यपूजा लाभ व दूध का उतू घालावे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
सनातन धर्मामध्ये सूर्य हा पूजनीय मानतात. काही साधक रोज सकाळी सूर्याला अर्घ देतात. धार्मिक मान्यता अनुसार असे केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात. माघ महिन्यातील शुक्ल पक्ष सप्तमी तिथी ही भगवान सूर्य यांना समर्पित आहे. ह्या दिवशी भगवान सूर्य यांचा जन्मदिवस या रूपामध्ये मानला जातो. असे म्हणतात की ह्या दिवसापासून सूर्यदेवांनी पूर्ण विश्वाला प्रकाश दिला होता. म्हणूनच ह्या दिवसाला सूर्य जयंती असे सुद्धा म्हणतात. रथ सप्तमी शुभ मुहूर्त माघ मास शुक्ल पक्ष तिथी आरंभ 15 फेब्रुवारी सकाळी 10 वाजून 12 मिनिटे, समाप्ती 16 फेब्रुवारी सकाळी 8 वाजून 54 मिनिटे. उदय तिथी 16 फेब्रुवारी शुक्रवार म्हणून ह्या दिवशी रथ सप्तमी आहे. रथ सप्तमी सूर्योदय सकाळी 6 वाजून 59 मिनिटे. रथ सप्तमी स्नान मुहूर्त सकाळी 5 वाजून 17 मिनिटे ते सकाळी 6 वाजून 59 मिनिट. रथ सप्तमी पूजाविधी. रथ सप्तमी ह्या दिवशी अरुणोदयमध्ये स्नान केले पाहिजे. सूर्योदय झाल्यानंतर अर्घ द्यावे व विधीपूर्वक पूजा केली पाहिजे. अर्घ देताना सूर्यदेवासमोर उभे राहून नमस्कार करून मग एका छोट्या कलशामध्ये पाणी घेऊन हळूहळू अर्घ द्या. मग गाईच्या तुपाचा दिवा लावा. मग लाल रंगाचे फूल अर्पित करा. रथ सप्तमी पूजा लाभ. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा अर्चा केल्याने साधकाला आरोग्य व त्याचबरोबर समृद्धी प्राप्त होते. ह्या दिवशी दानधर्म केल्यास पुण्य मिळते, तसेच व्रत ठेवल्यास सर्व पापापासून मुक्ती मिळते. रथ सप्तमी ह्या दिवशी अरुणोदयाच्या वेळी स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे केल्याने व्यक्तीला चांगले स्वास्थ्य मिळते. म्हणूनच या दिवसाला आरोग्य सप्तमी असे सुद्धा म्हणतात. सूर्यसप्तमीच्या दिवशी अर्घ दिल्याने आयुष्य वाढते, आरोग्य व समृद्धी मिळते. माघ महिन्याच्या 7व्या दिवशी रथ सप्तमी येते, म्हणून सूर्यदेवाला अर्घ दिले तर 7 महापापापासून मुक्ती मिळते.
रथ सप्तमी ह्या दिवशी दूध उतू का घालावे? रथसप्तमीच्या दिवशी घरासमोरील अंगण स्वच्छ करून सडा घालून तुळशी वृंदावनासमोर 7 घोडे व सूर्याची रांगोळी काढण्याची प्रथा आहे. तसेच खीर बनवून त्याचा नैवेद्य दाखवतात. सूर्यदेवाची उपासना करतात. रथ सप्तमी ह्या दिवशी अंगणामध्ये किंवा आपल्या घराच्या टेरेसवरती चूल पेटवून दूध गरम करतात. दूध गरम करताना त्यावरती सूर्यकिरण आले पाहिजे. मग दूध उतू गेल्यावर ते दूध घरातील व्यक्तींना भोग म्हणून सेवन करण्यास द्यावे किंवा त्याची खीर बनवून द्यावी. त्यामुळे रोग होत नाहीत व अडचणी निघून जातात. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत विवाहित महिला हळदी कुंकू करतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.